मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेवक श्री विलास अण्णा शिंदे यांच्या प्रचाराचे उद्घाटन. गंगापूर गावात प्रचंड गर्दीच्या उपस्थितीत सभेचे आयोजन. प्रचारास प्रारंभ. गावामध्ये प्रचार फेरीचे आयोजन. प्रभाग क्रमांक 8 मध्ये विलास अण्णा शिंदे आणि त्यांच्या सहकारी पॅनलने केलेल्या विकासामुळे आजची प्रचार सभा ही विजयाची सभा असेल, असे प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते यांनी केले. तरुणांमध्ये प्रचंड उत्साह, नवचैतन्य, विलास शिंदे यांच्यावर असलेल्या मतदारांचा प्रचंड विश्वास, मोठ्या प्रमाणात तरुण वर्गाचा पाठिंबा, प्रभू श्रीरामांच्या धनुष्यबाणाच्या घोषणा, अशा प्रचंड उत्साहामध्ये विलास अण्णा शिंदे यांच्या आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजयदादा बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, इच्छुक उमेदवार विष्णुपंत बेनकुळी यांच्यासह प्रभाग क्रमांक 8 मध्ये शिवसेनेच्या वतीने इच्छुक असलेले पुरुष महिला उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगापूर गावामध्ये अतिशय भव्य दिव्य सभा घेऊन विलास अण्णा शिंदे यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. प्रचार सभेचे उद्घाटन झाल्यानंतर गंगापूर गावातील क्रांती चौक, कालिका मंदिर, गंगापूर राजवाडा, गोदावरी नगर, पेठगल्ली, नुरानी चौक येथे नागरिकांच्या गाठी भेटी घेऊन प्रचारपत्रके वाटण्यात आली.
वरती आम्ही ह्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि संपूर्ण शिवसेनेच्या माध्यमातून आमची ओळख झाली, ते आमचे सर्व इथं जमलेले पाठीराखे, या सर्वांसाठी आपण स्वतःसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे.
निवडणुका येतात, निवडणुका जातात. कुठलाही राजकीय वारसा नसताना माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्यावरती गावकऱ्यांनी आणि या प्रभागातील नागरिकांनी विश्वास टाकला आणि मला त्यासाठी पात्र समजून मला त्या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेची 2012ची उमेदवारी या पक्षाच्या नेत्यांनी दिली आणि मला विजयी केलं. आणि मग त्याच्यातून मला काम करण्याची संधी मिळाली, मला स्वतःला सिद्ध करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. आणि प्रामाणिकपणे सांगतो, तेव्हापासून तर आजपर्यंत जेही केलं असेल ते समाजाच्या हिताचं केलं असेल, जेही केलं असेल ते विकासाच्या दृष्टिकोनातून केलं असेल. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे. आणि मग निवडणुका येतात, निवडणुका जातात आणि प्रत्येकाला निवडणुकीमध्ये उभं राहणं, इच्छुक राहणं हे काही नवीन नाही, कारण तो डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांना अधिकार दिलेला आहे. मागच्या वेळेस इच्छुक होतेच, उमेदवार निवडणुका झाल्याच, त्याच्या अगोदर ही परंपरा आहे. परंतु ह्या परंपरेमध्ये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो निष्ठावान असतो, जो जनतेच्या प्रती काहीतरी करू इच्छितो, इथं काही खोटं खोटं काही चालत जनता आता ऐकून घेत नाही, कारण पक्ष इतके झालेले आहे, स्पर्धा भरपूर आहे आणि त्या स्पर्धेमध्ये टिकताना स्वतःला प्रॅक्टिकल असणं आणि संस्काराचा पांघरून घेणारे सुद्धा दादा फार लोक आहे, फार संस्कारी दाखवतात, पण तसं काही नसतं. परंतु आम्ही जे आहे, जसे आहोत, लहानच्या मोठ्या या सगळ्यांसमोर झालेलो आहे, त्याच्यामुळे त्यांचा सगळ्यांचा विश्वास आमच्यावरती आहे आणि त्या विश्वासाला पात्र जेव्हा आम्ही झालेलो आहे, जे विकासाचे कामं संतोष भाऊंनी सांगितलं, नाशिक महानगरपालिकेमध्ये हे 23 खेड्यांचा ज्यावेळेस समावेश झाला त्यावेळेस हा सगळे जे 23 खेडे हे या नाशिक शहराचा दुर्गम भाग, दुर्लक्षित भाग म्हणून त्या ठिकाणी होता. परंतु दादा, आपल्या नाशिक महानगरपालिका जेव्हापासून आपण काम करतोय, तुम्ही जे पाठबळ आम्हाला दिलंय, जी काम करण्याची पद्धत शिकवलेली आहे, या नाशिक शहरामध्ये पूर्वी कॉलेज रोड एक नंबर होता. आज या नाशिक शहराचा हा असलेला दुर्लक्षित भाग हा नाशिक शहराचा एक नंबरचा नाक झालेला आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. ज्यांनी त्या काळामध्ये 200, 250, 500 रुपये
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.